मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक, जंगम ग्रुप, लातूर. 99235 96378 या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून माझे एकूण महाराष्ट्रात 8 ग्रुप आहेत आणि 2019पासून आज पाहतो 258 मुलामुलींचे विवाह जुळून आले आहेत आणि लग्न लागले आहेत. आजचा विषय म्हणजे नववधू लग्न झाल्यानंतर जाती येती होती. जाती येती येती जाती होत असतानाच लगेच मुलीच्या सासरकडून, म्हणजे विशेष म्हणजे सासूकडून, सासू म्हणते सुनेला, माहेरी गेली की सांग तुझ्या आईवडिलांना, घरघुसणी लगेच करून टाका, चांगलं राहील. मग घरघुसणी करतात. हळूहळू त्या घरघुसणीच्या वेळेतच म्हणतात 5 ग्रामची अंगठी करा. मग गरिबी असते, सगळेच काही 5 ग्रामची अंगठी करू शकत नाहीत. कोणी पूजापाठ करतात, कोणी शेतात नोकरी गडी म्हणून काम करतात, किराणा दुकानात नोकरी काम करतात, खाजगी नोकरी करतात, कोणी स्वयंपाकाचे काम करतात. असे विविध अडचणीतून आपला संसार चालवत असताना मुलीचं लग्न करून मग मुलाकडच्यांनी घेतलेली असते परिस्थिती बघून की हळूहळू एकदा मुलगी ताब्यात मिळाली की मग आपले पाय पसरतात. लग्न आम्हीच लावून घेतलं, एक रुपया करून घ्यायला नाही, लग्नातच वाघिणसा घालून कुंकवाचा कार्यक्रम उरकला तुमची गरीब बघून. मग आता कमीत कमी घरघुसणी तर करा. घरघुसणी होते, पण 5 ग्राम न घातल्यामुळं नाराजी राहते.
हळूच मग गणपती चालू असतानाच लक्ष्मीचे दिवस येतात. लक्ष्म्या बसवायचं म्हणलं की लगेच सांगतात की तुझ्या आईवडिलाला सांग आम्हाला लक्ष्म्या द्यायला. सासू म्हणते सुनेपाशी, मग मुलगी आईवडिलाला फोन करते. अहो, 10 आणि 12,000 15,000 पगारात घर संसार करणे आणि सिटीला असल्यावर ते रूम भाड्यानं करून राहणे, किराणा, दूध, आई दवाखाना वगैरे अशा अडचणीतून संसार करतात. आणि अशा मागणी फक्त आपल्या मराठवाड्यातच जास्त घालतात. पश्चिम महाराष्ट्रात आहे, पण लग्न करून द्या म्हणतात. मग बाकी ती जाती केली, घरघुसणी नाही केली, अडचणी आहे. म्हणून सांगतो की लग्नाच्या अगोदरच सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर करायच्या आता सध्या, कारण हा प्रमाण खूप वाढलं आहे. लग्न करून घ्यायचं, मग घरघुसणी करा, लक्ष्म्या द्या, पुन्हा दिपाळी आली की जावायला बोलवा आणि कमीत कमी जावायला तर कपडे करा. घरघुसणी झाली की लगेच 2-3 महिन्यात लगेच दिपाळी येते. लगेच म्हणतात मग आम्हाला काही नाही, पहिली दिपाळी जावाय न्यायला यायला, जावायला कपडे करा. अहो, काय पद्धत आहे का नाही त्याला? उगं मिळालं म्हणजे वडीत राहायचं, पण तिची किती कर्जबाजारी होऊन त्यानं खर्च करायचा. तुमच्या आत्म्याला शांती लाभेल का त्यांना कर्जबाजारी करून? तुमचं बघा ना संसार, तुम्ही जसं किती कष्टातून संसार उभा करता, किराया भरता. तुम्हाला मुलगी जर असते ना, मग तुम्हाला कळते की आपण दुसऱ्याला कसं मागावं. म्हणजे जे मागतात ना त्यांना खरंच परमेश्वराने एक मुलगी द्यावी. मग कळते मुलीचं शिक्षण, पुन्हा ती सोयरीक, एंगेजमेंट, पुन्हा लग्न, आणि ते तशा व्यक्तीला तो नोकरी राहावी खाजगी किराणा दुकानात, मग बघू कसं काय हे पेलतो ते. मग अशा अशा ह्या बऱ्याचशा अडचणीतून तू घरघुसणी करत माहेरला गेली की फोन करून सांगणार, तुम्ही घरघुसणी करत असलीस तरच आम्ही तुला आणाय येणार, नाही तर तू तिकडंच राहायचं. मग अशा अटी घालण्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी वैचारिक भावना एकमेकाची बदलत जाते, एकमेकाचं प्रेम कमी होतं आणि मुलीला त्रास देतात.
दिसना गेला अंदाजा की तू येऊ नको, काहीही बोलतात, भिकारचोट म्हणतात, तुझ्या घरचे भिकारचोटच आहे, द्यायची वासना नाही, अशा अनेक गोष्टीने तिला डोचत असतात. त्यामुळे तिची मानसिकता बदलते. आणि जर कट्टर असेल तर ती म्हणते मला नवराच नको, मी अशीच राहीन, मला गरज नाही नवऱ्याची. अहो, अशा ह्या आपल्या बऱ्याचशा वागणुकीमुळे आपल्या समाजातल्या पहिल्या मुलीचं जर वाईट झालं तर दुसरी मुलगी काय करते? पहिल्या आपल्या ताईचंच लग्न झालं नाही व्यवस्थित, संसार झाला नाही, मग मार्ग दुसरा निवडते, आपल्या वर्गातल्यामुळे इंटरकास्ट करून निघून जाते. हे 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 कशामुळे घडते? हे त्या नाविलाजाने त्यांच्यावर आलेले ओढावलेलं संकट असतं. ते नाविलाजानं ते त्या एंगेजमेंटला सामोरे जातात. मग आईवडिलाची तयारी नसते एंगेजमेंट, आईवडिलाची अजिबात तयारी नसते डिवोर्स घेण्याची, पण मुलीला त्रास झाल्यामुळे मुलगी तयारच होत नाही. नाही नाही नाही, मला खूप डोसणे देतात, त्रास देतात, भाजी काही झाली, मीठ कमी पडलं, की हे झालं, थोड्या थोड्या गोष्टी मला खूप त्रास देतात. मग ती म्हणते मला नांदायचं नाही, मी असंच राहते, मी शिकले, माझं माझं जॉब करून माझ्या पायावर तयार होऊन मी माझं तयार राहते. अशा पद्धतीने आपल्या समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, आपल्याच नाही, आपल्याच जातीमध्ये नाही, हे जंगम समाजामध्येच नाही, प्रत्येक जातीमध्ये परिस्थिती जर नाजूक असेल तर त्याला सामोरे जात आणि त्यामुळे अशा डिवोर्स प्रकरणं होतात. तर मी म्हणतो लग्न झाल्यानंतर भलत्याच अटी घालू नका, त्रास देऊ नका. आता गेला काळ, मुलीची संख्या कमी आहे, त्यामुळं मुलीला चांगली वागणूक द्यावी तरच मुलगी आपल्या ठिकाणी राहील. अन्यथा मग डिवोर्स घेऊन मग तिनं एखाद्या प्रसंग चांगले घरचे असले, कुठल्या नात्यातला मुलगा मिळाला, तुम्ही जर त्रास देऊ लागले तर मग का करतात, मग पहिलं मुलगा पाहिलेला असता पण त्याची परिस्थिती सर्वसाधारण देत नाहीत नात्यातल्या मुलाला. मग का करतात, मग इकडलं डिवोर्स नका, आम्ही तुमच्याकडे मुलगी पाठवत नाही म्हणतात, कोर्टात प्रकरण घालतात, डिवोर्स घेतात. आणि आपल्या शहराच्या लगतच एखादा ग्रामीण भागातला मुलगा, सरपंचाचा म्हणा परिस्थिती असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा म्हणा, किराणा दुकानदाराचा मुलगा म्हणा, बघतात गरीब परिस्थिती असली त्याला देऊन टाकतात. मग त्याचा संसार चालतो, लेकरू होते, मग ह्यांना पुन्हा हुडकायला लागतात मुलगी.
मग तुम्हाला कोण देते मुलगी पुन्हा? पहिलं डिवोर्स झालं, काय कारण नाही विचारतात, कशामुळे झालं? मुलीचं चारित्र्य खराब आहे का? नाही. मग मुलीचं बरेचसे डिवोर्स हे मुलीचं चारित्र्य खराब आहे म्हणून मोडलं जातं असं मी ऐकतोय. मग आता ह्या मुलीचं डिवोर्स चारित्र्य खराब नाही, मग तुमचा संसार उठला, डिवोर्स झालं कोर्टातून, मोडण्याचं कारण काय? मग हे बघा, ह्या अशा कारणावरून तुमचं सगळी चौकशी केली जाते. दुबार लग्न करायचं म्हणलं की, दुसऱ्यांदा लग्न मुलाचं करायचं म्हणलं की सगळी चौकशी केली जाते. खाली खाली फक्त देण्या घेण्या वाचून, वैचारिक भावना होऊन, एकमेकाचा विसंगती वाढवून, द्वेष वाढवून हा डिवोर्स झाला ही जर लक्षात आलं तर तुम्हाला कुणीच मुलगी देणार नाही. डिवोर्स काय, लेकरू असलेलं देखील, लेकरवाळी देखील मुलगी तुम्हाला कोण देणार? जमाना बदल गया बहुत, याद रखो, समझ लो और आगे चल के समझदारी से चलो. जो भी एंगेजमेंट करने वाले हैं और शादी करने वाले हैं, ये मेरा वीडियो ख्याल में रखे और इसी तरह अपने नए बहू को इज्जत दे और उसके साथ अच्छी तरह बर्ताव करे. इंसानियत के नाते एक दूसरे को समझ ले. अशा पद्धतीनं मी तुम्हाला सावध करत आहे. काळ काळ बदलत चाललेला आहे. अजून काही दिवसांनी मुलीच्या मायबापाला हुंडा देऊन आपल्याला मुलगी करावी लागेल, लेकरवाळी असो किंवा फ्रेश असो. तर ह्या व्हिडिओचा सगळ्यांनी बिलकुल आचरणात ठेवावं, त्या पद्धतीने राहावं, चोरी करावी, लग्न झाल्यानंतर कसं वागावं, मुलीला त्रास द्यावं का नाही, सुनसंग कसं वागावं, ह्या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपल्या मुलीला सुसंस्कृत बनवा, मुलाला देखील सुसंस्कृत बनवा. इंटरकास्ट लग्नापासून वंचित करून टाका. इंटरकास्ट मुलानं किंवा मुलीनं इतर जाती विवाह, आंतरजाती विवाह केला नाही पाहिजे. लहानपणापासूनच त्याच्यावर संस्कार घालले पाहिजे किंवा तो आईवडिलाच्या आज्ञाशिवाय कुठलंही पाऊल उचलणार नाही, मुलगी असो किंवा मुलगा असो. सकाळी त्याला लिंगपूजा, इबीत ओढ आंघोळ केले की इबीत वडणे, लिंगपूजा करणे. दीक्षा दिली नसेल तर त्याला आपल्या समाजाची, जंगम समाजाची लिंगपूजा, लिंग दीक्षा, दीक्षा द्या आणि गळ्यात लिंग घाला. मग त्याच्यावर मनावर परिणाम चांगला चांगला विचाराचे त्याच्यावर संस्कार घडवा आणि अशा पद्धतीने त्या लहानपणीच त्याच्यावर संस्कार घडले पाहिजेत. आणि अशा रीतीने एकंदरीत हा व्हिडिओ बनविलेला आहे. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा, सबस्क्राईब करावे आणि आपल्या इतर जंगम समाज ग्रुपवर पाठवावे. परत एकदा सांगतो, नवीन वधू लग्न झाल्यानंतर वधूला करणे धरणे, घर घुसणे, लक्ष्म्या, दिवाळी आली, अशा अनेक अडचणी सांगून मुलाचा संसार उद्ध्वस्त करू नका. बस, मी जास्त लिहित नाही, बोलत नाही. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.